सो हे टी सी आहेत आपले. हे बघा, पाणीवाला पण परत गेला. तर मंडळी, तुम्हाला एक गंमत दाखवतो. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? सो मागे माझ्या आत्ता तुम्ही जर बघितलं असाल तर सगळं स्टेशन आहे आणि मी आता नेरळ स्टेशनला आहे. तर आत्ता मी चाललो आहे ते म्हणजे एका नवीन रोड ट्रिपला. पण ही रोड ट्रिप आपली नसणार आहे, ही आपली आहे ट्रेनची जर्नी आहे. आणि मी आता चाललो आहे ते म्हणजे कोल्हापूरला, महालक्ष्मीच्या मंदिरात चाललो आहे आपण दर्शनाला. सो आपली आता गाडी थोड्याच वेळात येणार आहे, थोड्याच वेळात आपली गाडी पण येईल, कोयना एक्सप्रेस आहे. सो हे आहे नेरळ स्टेशन. तर म्हणजे या टूरमध्ये मी एकटाच नाही आहे, दरवेळेस मी एकटा टूर करतो, पण यावेळेस माझी फॅमिली पण माझ्यासोबत आहे, मम्मी डॅडी आणि मी. सो वेट करतो मी गाडीचं. अशा प्रकारे आपली गाडी आलेली आहे, गाडी दाखवतो. सो अशा प्रकारे आपला हा जो आहे तो सी वन डबा, गाडी थांबतीये. तर म्हणजे फायनली आपण आता बसलो आहे आणि माझी फॅमिली सोबतच आहे आपल्या. सो आज फॅमिलीसोबत आपण चाललो आहे. तर मंडळी, फायनली आपली जर्नी जी आहे ती चालू झाली आहे विथ my family. आणि आजची पूर्ण जी जर्नी आहे कोल्हापूरपर्यंत मी आणि माझे आई बाबा आम्ही तिघं ही जर्नी पूर्ण करणार आहे. तर एकदा बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला. मी आता जस्ट डोअरमध्ये उभा आहे.
मे बी माझा आवाज थोडासा कमी येत असेल कारण डब्याचा आवाज येतोय भरपूर. एक आता जस्ट लोणावळ्याच्या घाटात आलोय आपण आणि बघूया एक व्ह्यू आहे तो दिसतोय का बघूया आपण. एक पूर्ण वॉटरफॉल आहे, तो बघूया कॅप्चर करता येतोय का. खूप छान छान असे व्ह्यू आहेत, पण खूप भारी वाटतंय. आणि खूप पहिल्यांदाच म्हणजे ॲक्च्युली मी ट्रॅव्हल करतोय ट्रेनने, नाहीतर तुम्हाला माहितीच आहे आपण गाडी घेतली की निघालो. तर खूप छान वाटतंय.
तर म्हणजे अशा प्रकारे आपण आत्ता आलेलो आहे पुण्यामध्ये आणि हे पुण्यातलं खडकी स्टेशन आहे आणि दोन स्टेशन सोडून लगेच पुणे. आणि हे आपल्या आजच्या जर्नीतलं हे सेकंड स्टेशन आहे जे आपण सोडतोय आणि मी चाललेलो आहे ते म्हणजे कोल्हापूरला. तर पूर्ण जर्नी जी आहे ती बघत राहा.
Two hours later.
अशा प्रकारे तुम्ही बघितलं असाल, माझ्यासोबतचे दोघं आई आणि बाबा, माझे मम्मी डॅडी हे झोपलेले आहेत. त्यामुळे मी आलेलो आहे बाहेर इथे आणि बाहेर बघितलं तर व्ह्यू छान होता आणि तोपर्यंत आलेलं स्टेशन नीरा. पण नीरा प्यायच्याऐवजी मला मम्मी बोलवायला आली आहे, तर ती म्हणते चहा प्यायचा आहे, तर चहा प्यायला जातो आहे मी. चलो चहा पिऊया, कारण तसंही तीन वाजलेत, तर चहा पिऊया. राईड करताना एवढी भूक नाही लागत, पण माहीत नाही फर्स्ट टाईम ट्रेन ट्रॅव्हल करतो आहे, सो एवढी भूक लागते. जवळपास आत्ता कुरकुरे, लेज वगैरे खूप काय काय खाल्लेलं आहे मी. आणि जस्ट मगाशी लंचची ऑर्डर घ्यायला आलेला तेव्हासुद्धा लंच मस्तपैकी खाल्लेलं आहे. पुलाव होता, पुलाव पण खाल्ला आणि घरनं आणलेली इडली, इडली पण झोडली मस्तपैकी, टकाटकपैकी पोट भरलेलं आहे आणि मम्मी खुश, टमी बी खुश. मला वाटलं टनल आली, तर जेजुरी वगैरे सगळं क्रॉस केले आत्ता आणि आता चाललो आहे पुढे. तर बोलता बोलता आपण आलेलो आहे जंक्शनला, लोणंद जंक्शन या स्टेशनला. उतरूया जरा, पाय मोकळे करू मस्तपैकी. तर ही आपली अशी ब्युटिफुल ट्रेन आहे आणि त्याच्यात माझा हा डबा आहे. सो ही आपली अशी एक्सप्रेस गाडी आहे, ए सी लोकल.
मस्त व्ह्यू आहे. अ, संध्याकाळचा साडेसहा वाजलेत. संध्याकाळचा साडेसहाचा सनसेट. ही आपली ट्रेन आणि हा मी. तर मंडळी तुम्हाला एक, अ, गंमत दाखवतो. अ, आता इथून कोल्हापूर जवळपास, अ, एक, अ, अर्धा तासावरच आहे, कारण मी जयसिंगपूर आत्ता सोडलंय. आणि जस्ट एक तुम्हाला गंमत दाखवतो. हा माझा पूर्ण कोच आहे आणि हे बघा डब्यात कोणी नाहीये, कोणी नाही. आणि ह्याच सीट तुम्हाला मी सांगत होतो की ह्या कम्फर्टेबल नाही आहेत म्हणजे माझ्या हिशोबाने, कारण आपल्याला जी बसायची सवय असते ती ह्याच्यात नाही आहे, एवढं कम्फर्टेबल नाही आहे. सो हे टी सी आहेत आपले. हे बघा पाणीवाला पण परत गेला, कारण त्याला पण माहिती इथे कोणीच नाही आहे. सो अख्ख्या कोचमध्ये आम्ही तिघच आहेत. सो आता उतरायचं आहे अर्ध्या तासात, तर डायरेक्ट मी आता उतरतो आणि डायरेक्ट जाणार हॉटेलला, हॉटेल चेक इन करणार आणि बघू जर का आता थोडं पाऊस पडतोय बाहेर, तर जर सगळं क्लिअर असेल तर मग मग एकदा रंकाळाला फेरी मारून येणार आहे. तर बघूया, जर मी गेलो तर दाखवीनच न-, नक्की. फायनली उतरलेलो आहे कोल्हापूरला आणि स्टेशन कधी आलं कळलंच नाही, कारण इथे तुम्ही जर बघत असाल तर कुठेच बोर्ड असा नाही आहे. आत्ता मला पहिला बोर्ड दिसला जो कोल्हापूर लिहिलं आहे त्याच्यावर, नाही तर इथे कुठेच बोर्ड नाही आहे. तर मंडळी हे आहे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस म्हणजे कोल्हापूर रेल्वे स्टेशन आणि त्याच्या समोरच झुडिओ. सो आता चाललोय आम्ही.
One hour later.
So just fresh होऊन परत, अ, मंदिरात चाललोय आत्ता, रात्रीचं दर्शन घेतोय. तर मंडळी रात्रीचा व्ह्यू बघा एकदा.
हा आहे उत्तर दरवाजा. तर मंडळी हे आहे पूर्ण मंदिर आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण मुखदर्शन घेणार आहे. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता मी जाणार आहे माझ्या हॉटेलला आणि डिनर करणार, डिनर करून रेस्ट. सो भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye.